पडला. अरे असं होऊच शकत नाही बोलले. परत मांत्रिकाने असा डाव रचला की त्या शिष्याच्या आईचं रूप धारण केलं, एका भूतनीला उठवलं, एका हडळीला उठवलं त्यांनी. मांत्रिकाने त्याच्या आव्हानाने, त्याच्या मंत्र उच्चाराने त्या भूतनीला उठवलं आणि बोलले याच्या आईचं रूप धारण कर. तिने त्याच्या आईचं रूप धारण केलं. काय केलं? आईचं रूप धारण केलं आणि ती पिशाचिनी त्या द्वारापाशी येऊन पोचली. काय पोचली? तिथं येऊन पोचली आणि बाहेर आवाज आला, अरे बाळा मी आले रे बाबा, खूप वर्ष झाले तुझी माझी गाठ नाही, गुरु सेवेत पूर्ण हरवून गेला, आई वडिलांना विसरून गेला, बाळा मला खूप तुझी आठवण येते, मला भेटायचंय तुला, मला कडकडून तुला मिठी मारायची आहे, तुझ्या तोंडावर मला हात फिरवायचा आहे मायेचा, अरे कुठे आहेस तू, कुठे आहेस तू, अशी हाक मारून आई रडू लागली. बाळा कुठे आहेस? त्याला वाटलं माझ्या आईचा आवाज, माझी आई आली. थोडा प्रश्न पडला त्याला, आणि एवढ्या रात्री माझी आई कशी काय येऊ शकते? मग त्यांनी हाक दिली, आई तू कुठे आहेस, आतमध्ये ये. ती दरवाजासमोर येऊन उभी राहिली, साक्षात त्याची आईच समोर. बाळा बाहेर ये, मला तुला मिठी मारायची, मला तुझ्यावर प्रेम करायचंय, मायेचं वत्सलेचं हात तुझ्या मुखावरनं फिरवायचा आहे. आई तू बरोबर बोलते, मला पण तुझी खूप आठवण येते, खूप दिवस झाले तुझी माझी गाठ नाही झाली, पण माझ्या गुरूंची आज्ञा आहे, चरण सोडायचे नाही, मी चरण गुरूंचे सोडू शकत नाही, वाटलं तर तू आतमध्ये ये. आतमध्ये आली तर एक हात माझ्या गुरूंच्या चरणावर, एक हात तुझ्या खांद्यावरती, तू ये आतमध्ये आई, मला पण खूप आठवण येते तुझी, तू ये जवळ ये माझ्या. नाही नाही बाळा, मी जवळ येऊ शकत नाही तुझ्या, मी नाही जवळ तुझ्या येऊ शकत, तू बाहेर ये, तुला नाही येऊ शकत. गुरु सेवा माझ्यासाठी श्रेष्ठ आहे, मी माझ्या गुरूंचे चरण सोडू शकत नाही, तू आतमध्ये ये, तुला जशी आठवण येते तशी मला पण तुझी आठवण येते, पण तुला आतमध्ये यावं लागेल. तो पण डाव त्याचा फेल झाला, ती निघून गेली, त्याची आई पण निघून गेली तिथून. मांत्रिकाचा तो पण डाव फेल झाला, मांत्रिक संकटात पडला. अरे असं तर होऊ शकत नाही, इतका सामर्थ्यवान मी, आजपर्यंत माझी शक्ती कधी गया गेली नाही, कधी वायाला गेली नाही, आज कसं काय असं होतंय? मग त्यांनी अशी काय माया रचली, अशी माया रचली तर साक्षात दोन यमदूत निर्माण केले त्यांनी राक्षसाच्या रूपामध्ये. काय केले? यमदूत. आणि ते यमदूत असे निर्माण केले तर भव्य स्वरूप, काळकूट शरीर, मुखातनं लांब लांब दात, हाताचे नख वाढलेले, पूर्ण राक्षस स्वरूप. आणि त्यांना आज्ञा केली, जा माझी इच्छा पूर्ण करून या, त्याचा प्राण हरून घेऊन या, त्याला माझ्या समोर घेऊन या. आणि ते दोघं तिथं आले. दोघं तिथं द्वारापाशी उभे राहिले आणि म्हणाले, अरे गुरुभक्ता, खूप तुझी गुरुभक्ती झाली, चल तुझी वेळ आली आहे, आज तुझा मृत्यू अटळ आहे, तुला माहिती आहे ना तुला श्राप आहे, कारण की आम्हाला साक्षात यमानी पाठवले तुझ्या जवळ तुला न्यायला, काळाने पाठवले. तो गुरुसेवेत होता आणि जो गुरुसेवेत असतो तोही म्हणाला जोशमध्ये, अरे काळ येऊ दे ना तर महाकाळ येऊ दे, मी नाही घाबरत कोणला. अरे ऑलरेडी घाबरलेला बिचारा, आता काय करणार, मी नाही घाबरत बोलला कोणला, काळ येऊ दे ना तर महाकाळ येऊ दे, पण गुरुचरण सोडणार नाही बोलले. तुला न्यायचंय ना या उंबरठ्याच्या आतमध्ये, मी बाहेर येणार नाही बोलला, कारण माझ्या गुरूंची आज्ञा आहे, चरण सोडायचे नाही. मग त्यावेळेस यम बोले, तसं चालणार नाही, अरे बाबा तुझा मृत्यू अटळ आहे, तू तर महाकाळ, काळाचा अपमान करतोयस. तो कोणी असू दे बोलले, काळ असू दे तर महाकाळ असू दे, पण माझ्या गुरूंचे चरण नाही सोडू शकत बोलले. तो पण डाव फसला. दोन्ही राक्षस निघून गेले, दोन्ही राक्षस निघून गेले बरं का. आणि मग पाखरांची चिवचिवाट चालू झाली, चिव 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 चिव. पहाट झाल्यावर कसे आवाज येतो, पहाट झाली हो, पण चरण दाबतोच आहे, उजेड झाला. म्हणून नॉर्मल आपलं दिसतं बघा सकाळी साडेसहाच्या टायमाला, म्हणजे सव्वा सहा साडेसहाच्या टायमाला जसं दिसतं तसं दिसू लागलं. समर्थ रामदास स्वामी उठले आणि हसू लागले, काय रे तू रात्री तर मरणार होता बोलले, अजून कसा काय जिवंत बोलले तू. जरा तो प्रश्नातच पडला, खरंच मी मरणार होतो रे, मग जिवंत कसा काय मी. मग त्याला आठवलं रात्री कोण कोण आलतं, रात्री कोण कोण आलतं माझ्या जवळ, हे सगळं त्याला आठवू लागलं. मग त्यांनी रामदास स्वामींना सगळं सांगितलं, अगोदर पिशाचिनी आली, नंतर माझी आई आली, नंतर दूत आले, अशी घटना घडली गुरुराया, पण तुम्ही सांगितलेलं चरण सोडू नको, मी चरणच सोडले नाही तुमचे, ते आपोआप मागे निघून गेले. आता कळालं का बोलले गुरुचरणाचा महिमा. मग त्याच्या डोळ्यात अश्रू येऊ लागले. कळालं का याचा अर्थ काय? गुरुचरणाचा महिमा कसा असतो. जो गुरुचरण चरण घट्ट धरून आहे उसका काल भी कुछ बिगाड नहीं सकता. समजलं का? म्हणजे तुमचा मृत्यू नसताना पण जर काळ तुम्हाला न्यायला येत असेल त्याचा मृत्यू टळला जातो गुरुचरणाशी. हा, तुमचा मृत्यू अटळ आहे, विधिलिखित आहे, जे लिहिलेलं आहे त्यावेळेस मृत्यू होणार आहे. पण न कळत जर तुमचा अकालीन मृत्यू असेल तो गुरूंच्या कृपेने टळला जातो, त्यांची चरण सेवा केल्याने. काय केल्याने? गुरूंच्या देहाला महत्व नाही, गुरूंच्या चरणाला महत्व दिलेलं आहे. काय दिलेलं आहे? गुरूंच्या पायाचा अंगठा म्हणजे साक्षात शिवलिंग मान-, मानलं गेलेलं आहे. काय? गुरूंच्या जे दोन्ही अंगठे आहेत ना, लक्षात ठेवा, गुरुपौर्णिमेला कसलं पूजन करतात? पूर्ण चरणाचं करतात, पण अंगठ्यांवरती अभिषेक घालतात, म्हणजे साक्षात शंकराच्या मस्तकावर तो अभिषेक जातो. कोणाच्या? बघा, ईश्वर पण प्रकृतीच्या अधीन आहे. काय? तो प्रक-, प्रकृतीला धरून चालतो ईश्वर, पण गुरु सद्गुरु हे प्रकृतीच्या पलीकडे. काय? तुम्ही आम्ही ईश्वर भगवंत हे प्रकृतीला धरून चालतात, नियमानुसार चालतात, पण एक गुरु असे असतात, सद्गुरु असे असतात, ते त्याच्या पलीकडे असतात. म्हणून सद्गुरु प्रत्येक शिष्याचा, भक्तगणांचा उद्धार करतात. काय करतात? तसाच त्या रामदास स्वामींनी त्यांच्या शिष्याचा मृत्यू टाळला आणि रामदास स्वामी हसू लागले आणि तो शिष्य पाय धरून रडू लागला, पाय धरून रडू लागला आणि म्हणाला, गुरुराया आत्ता खरा तुमचा महिमा कळाला. म्हणून बोलो ना, सद्गुरु सारखा असता पाठी राखा, इतरांचा लेखा कोण करी, राजियाची कांता काय भीक मागे, मनाची अयोग्य सिद्धी पावे. अरे मनासारख्या गोष्टी होतात जे जो गुरुला शरण गेल्यावरती. ठाम विश्वास पाहिजे, सरळ भाव पाहिजे, अनन्य भाव पाहिजे. आपण दगडातल्या देवाला पुजतो, पण चालण्या चालणाऱ्या बोलणाऱ्या गुरूंना पोचत पूजत नाही आपण. जो जिवंत आहे, मानव देहात आहे, त्याला पूजत नाही, का तो मानव आहे बोलतात, पण त्या मानव देहातच साक्षात ईश्वर बसलेला असतो, म्हणजे भगवान श्री स्वामी समर्थ आणि शिवगोरक्षनाथ. याला गुरूंचा महिमा असं म्हटलं गेलेलं आहे. गुरु शिष्याचं नातं खूप गूढ आहे. गुरु शिष्य क्वचित होतात. ज्याचं पूर्वपुण्य चांगलं आहे त्यालाच गुरु प्राप्ती होते किंवा गुरु त्याच्या जवळ जातात आणि त्याचा उद्धार करतात. काय करतात? म्हणून तुमच्या पूर्वपुण्याला पण खूप महत्व दिलेलं आहे.
मी काय म्हटलं, जर तुमचा अकालीन मृत्यू असेल त्याला गुरु टाळू शकतात एक हजार एक टक्का, पण तुमचा मृत्यू विधिलिखित आहे, अगोदरच सगळ्या गोष्टी लिहून पाठवलेल्या आहेत. मग तो गुरु असो किंवा शिष्य असो या देव असो या मानव असो या दानव असो, प्रत्येकाचा अंत हा अटळ आहे, याला मृत्यूलोक असं म्हटलं गेलेलं आहे. पण जो मुद्दामून जर अशा क्रिया करत असेल, असा श्राप देत असेल, त्या श्रापाला पण टाळणारे सद्गुरू असे म्हटलं गेलेलं आहे. आलं लक्षामध्ये? कशी वाटली कथा तुम्हाला? मग परत म्हणायचं का Shri Swami Samarth महाराज की जय, शिव गोरक्षनाथ महाराज की जय, गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्मा तस्मै श्री गुरुवे नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय, सद्गुरु शिव गोरक्षनाथ महाराज की जय, सद्गुरु श्री गुरु महाराज की जय, ओम श्री महालक्ष्मी माता की जय, हर हर महादेव. सर्वांना आदेश. एक मिनिट स्वामींचं नामस्मरण करूया.